शिवराय बोला ना.
सर, काल तुम्ही जो अंदाज सांगितला आणि त्याच्यामध्ये शेतकरी समृद्धी मिशन विषयी जे सांगितलं होतं, ते शेतकऱ्यांना विषय खूपच आवडलेला आहे.
हं, हं, हं. हं, हं.
तर सर, आता बरेचसे शेतकरी मित्र असे म्हणत होते की सर, हे जे समृद्धी आपलं शेतकरी समृद्धी मिशन आहे, तर याचे शेतकऱ्यांना फायदे काय होणार आणि पुढील हवामान अंदाज काय राहणार, याबाबत एक महत्त्वाची अपडेट द्यावी असं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं सर.
हं, हं. हे पहा, सरळ सरळ शेतकऱ्यांना फसवणाराचं नुकसान होणार आहे.
हां हां हां.
मग दुसरी बाजू काय झाली, शेतकऱ्यांचा फायदा झाला आहे. आणि दुसरी, आता शेतकरी समृद्धी मिशन बाबत तुम्ही जर विचारत असाल तर आपण आजची रेकॉर्डिंग शेतकरी समृद्धी मिशन बाबतीत बोलूयात आणि शेवटच्या 2-3 मिनिटांमध्ये अंदाज तर सांगितलेला आहे, तो देखील सांगूया.
हो. हो हो.
हं? तर बघा, यूट्यूबर Sachin Thakare सर, आपण महाराष्ट्रामध्ये पाहतोय आतापर्यंत नुसतं चालू आहे, पारावरती गप्पा असेल, कुठं गप्पा असतील की शेतकऱ्यांची एकी होत नाही, एकी होत नाही.
हो हो.
अरे पण तुम्ही आवाज कधी उठवला शेतकऱ्यांची एकी करण्याला?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आवाज कधी उठवायचा नाहीये. कुठं गेले आपले गाव खेड्याला, तिथे जाऊन म्हणायचं आमचे आम्हाला एवढा भाव मिळालाय, तेवढा भाव मिळालाय, अमुक झालाय, तमुक झालाय. एखादा शेतकरी एखाद्या वर्षी कोथिंबीर विकून लाखो रुपये कमवले, तो म्हणतो मी स्वतः प्रगतशील शेतकरी.
हो.
तो एक वर्ष कमवशील दादा, पण पुढच्या वर्षीचं काय?
बरोबर बरोबर.
तुझं पाहून हजारो लोकांनी केल्याच्या नंतर त्याचा भाव 100% पडणार आहे.
हो हो.
अहो, शासकीय जे काही धोरणं असतील, शासनाच्या अंतर्गत ज्या काही मान्यताप्राप्त औषध खतं कंपन्या आहेत, बियाणं कंपन्या आहेत, सर्रासपणे भेसळ चालू आहे.
हां हां.
आज शेतकरी खर्च न खर्च औषधा फवारण्यावरती खर्च करतोय, रिझल्ट येत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमची मेहनत तिथे चमकते आहे, कंपनीच्या औषधांचा किंवा खर्चांचा तिथे रिझल्ट दिसत नाहीये.
हो.
किरकोळ औषधं आपण जर बघितले थ्रिप्ससाठी, मोव्यासाठी, यामध्ये रासायनिक औषधाचा थोडाफार रिझल्ट दिसतोय.
बरोबर बरोबर आहे.
पण आता ह्या गोष्टीवरती आपलं शेतकरी समृद्धी मिशन आहे, पण फारसं याच्याकडे लक्ष दिलं नाही आपण.
हो.
याच्यावरती शेतकरी एक झाल्यानंतर लक्ष देणार आहोत आपण. पण तत्पूर्वी काय माहिती आहे का, की आता आपण बघितलंय बुलढाण्यामध्ये एका कुटुंबाने फाशी घेतली आहे.
बरोबर. हो.
असेल त्या बिचाऱ्याकडे 6 लाख, 7 लाख, 10 लाख रुपये कर्ज असू द्या.
हो.
आणि बीडचा एक शेतकरी फक्त म्हणतोय माझा कापूस जळालाय, मला झालेला खर्च द्या 10,000 रुपये.
हां.
अहो, एका गावातल्या 1000 लोकांनी 10 रुपये जर दिले ना तर 10,000 सहज होऊन देतील त्याचे.
हो, बरोबर आहे, ते तर आहेच.
हा, दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये जो काही दाम्पत्य झाडाला फास लावून फाशी घेऊन गेला, त्याच्या मागं लय तर लय मी म्हणतो 2.5 ते 3 लाख किंवा 4 लाख रुपये खर्च असेल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जे आपण कनेक्टिव्हिटी तयार करतोय, कमीत कमी 1 लाख शेतकरी कनेक्ट झाला ना तर 2.5 रुपयामध्ये त्या माणसाचा जीव वाचवला असता.
हो, ते तर आहेच.
आणि हे 2022 पासून प्लॅन तयार करून ठेवलेला आहे, पण तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नव्हता.
हो.
त्यामुळं मला रात्रंदिवस हवामानाचा अभ्यास करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी तोडकर हवामान अंदाज तयार करावा लागला आहे.
बरोबर आहे.
आणि हे केलेलं असताना 4-2 लोकांना आपण विश्वासामध्ये घेतलंय, आज ती संख्या करोडोमध्ये गेली आहे.
हं.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, अजून 10-12 चॅनलच्या माध्यमातून किंवा वैयक्तिक माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लाखो करोडो व्ह्यू येत आहेत.
हो. हो, बरोबर आहे.
मग आता ही वेळ आहे ती तुम्ही जे काही लिहून ठेवलं आहे शेतकऱ्यांच्या हिताचं ते सांगण्याची.
बरोबर आहे.
तर या गोष्टी अशा आहेत की आपण गाव खेड्यामधला शेतकरी एक व्हॉट्सअप ग्रुप बनवून तिथे सामील करून घेतोय.
हो.
त्यानंतर तो ग्रुप जे काही गावखेड्याचे 1000 गाव असतील तर एका 1000 संख्या असलेल्या ॲडमिनची संख्या तालुक्याच्या ग्रुपमध्ये आपण तो लोड देणार आहे.
हो, हो.
आणि जे काही एका जिल्ह्यामध्ये 10-12 तालुके असतील तर त्या जिल्ह्याच्या एका प्रमुखाला ह्या तालुक्याच्या ॲडमिनचं आणि गावखेड्यातल्या ॲडमिनचं तिथे त्याला कनेक्टिव्हिटी करणार आहोत.
हो.
म्हणजे जो काही आदेश येईल वरनं, जो काही माहिती सांगण्यात येईल की बाबा आपल्याला आज सोयाबीनचे भाव, आता सोयाबीन जर विचार केला ना तर 100% तुमच्या खळं झालं आणि भाव पडलं असं कधीच झालं नाही की ते होणारच बी आहे, यंदा बी होणार आहे त्याच्यामध्ये. पण या गोष्टीला कोणीतरी आवाज उठवणारा पाहिजे आणि कुठेतरी आपल्या पोरांनी लोकांचे प्रचाराचे जाहीरनामे आपल्याच बापाच्या घरी येऊन घेऊन येण्यापेक्षा त्या जाहीरनाम्याचं प्रत्युत्तर मागण्यासाठी आपण थोडंफार आवाज पण उठवला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर. हो, हो. ते तर आहेच.
हे शेतकरी समृद्धी मिशनचा फायदा आहे.
हां, हां.
आणि दुसरा सगळ्यात सुरुवातीला सांगितलेला फायदा काय आहे की आपण 1 लाख रुपये 1 लाख जमा झालो आणि तुमचा पैसा तुमच्याच फोनपेला राहू द्या, कोणाच्या माझ्या कोणाच्या अकाउंटला पाठवायची गरज नाही.
हो.
ज्याचं नुकसान झालंय ना त्याच्या फोनपेला साहजिक आहे ते पैसे पाठवायचे, त्या माणसाला त्याचा जीव वाचवण्यामध्ये शेतकरी यशस्वी होईल.
बरोबर आहे.
तुम्ही कितीही भावपूर्ण श्रद्धांजली व्हॉट्सअपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्याला तुम्हाला लय पैसा लागत नाही आहे, पण तुमच्या भावना त्याच्यापर्यंत पोहोचतही नाही आहे.
बरोबर आहे.
खऱ्या भावना हे आहेत, खऱ्या भावना मरायच्या अगोदर त्याला त्याचं नुकसान टाळण्यासाठी आहे. आणि हे काही सातत्याने आपल्याला ठेवायचं नाही, कारण की काही लोक याच्यामध्ये खतरनाकसुद्धा आहेत की बाबा मग इतकं अमुक अमुक नुकसान झालं, आम्हाला पण शेतकरी समृद्धी मिशनच्या अंतर्गत भरपाई करून द्या. याच्या अटीसुद्धा तितक्या टाईट बनवल्यात, कारण की शेतकरी बी कमी कलाकार नाही आहे, खूप कलाकार आहे. ज्याचं नुकसान राहिलं तो राहील बाजूला आणि दुसरेच मधामध्ये उड्या मारतील, जवळचे जवळचे माझ्या किंवा तुमच्या जवळचे असतील की बाबा आता त्याला कसे पैसे दिले.
हो, ते तर आहेच. <chuckles> हो.
यामध्ये अटी आहेत. हे जे काही जिल्ह्याला, तालुक्याला आणि गाव पातळी जे काही आपण प्रतिनिधी निवडणार आहोत, हे प्रतिनिधी तुमचा ॲक्युरेट पंचनामा करणार आहे आणि गावातल्या लोकांना विचारणार आहे, याने जे हे बनवलं आहे याचं हे नुकसान झालं आहे, हे खरंच झालं आहे का, जे दिसतंय ते तर आपण डन करणार आहोत, पण जे नाही दिसत तरी मागणी केली जाते ना, त्यावरती पंचनामा केला जाणार आहे. म्हणजे अशा सगळ्या गोष्टीचा विचार करून छत्रपती शिवरायांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या सामर्थ्याचा यामध्ये समावेश होणार आहे आणि केला जाणार आहे.
हां, हां.
महाराष्ट्र समृद्ध करायचा असेल शेतकऱ्यांना ना, तर शेतकरी समृद्धी मिशनची ही काळाची गरज आहे. तुम्हाला जी काही माहिती सांगतो ही फक्त 10%, 9% माहिती खूप आहे याच्यामध्ये.
हो का?
आणि इथे काय करणार आहे आपण, उदाहरणार्थ जालना जिल्हा पकडूया आमच्या सुरुवातीला 8 तालुके आहेत.
हां.
प्रत्येक गावानुसार जर पाहिलं तर करोडोची लोकसंख्या असणार आहे सगळी मिळून.
हो. हां, हां.
1 कोटी लोक जमा झाले, 1 कोटीने 1 रुपया पाठवले किती कोटी होतात? 1 कोटी होतात.
हो, हो. बरोबर आहे.
आणि नुकसान झाल्यांची संख्या किती असेल तर 50, 60, 100 असू द्या ना, त्या माणसाला फाशीपासून आपण वाचवू शकतो.
हो, हो. बरोबर आहे.
आणि हे झालं आपल्या बाबतीत होती, हे आपण बंदही करणार आहोत, नुकसान देणं भरपाई करणं हे आपण त्यांच्याकडून खेचून खेचून आणणार आहोत.
हो.
सध्या तरी आपण आपल्या माणसाला उभा करण्यासाठी, कमीत कमी आवाज उठवण्यासाठी ती ताकद ठेवतोय.
बरोबर.
माणसं आपली मरतायत, भाऊ आपला मरतोय, वेळ आपल्यावरही येऊ शकते. त्यामुळे शेतकरी समृद्धी मिशनची गरज आहे. आणि सगळ्यात मोठा पॉईंट, तुम्ही जर 1 सप्टेंबरपर्यंत, मी 5 ऑगस्टपासून तयारी करतोय ग्रुपचं व्हॉट्सअप ग्रुप बनायला, जालन्यापासून तर सुरुवात करतोय.
हां.
पण जर याच्यामध्ये 1 सप्टेंबरपर्यंत तुम्ही जर सामील नाही झाले, मी तुमच्या परिवाराचा आज विचार करतोय. मी तुमच्यासाठी लाखो करोड रुपये कंपन्यांचे फेटाळून लावलेत त्यांच्या प्रचाराचे.
हो.
अजूनही प्रचार क्लिप तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचली नाही आहे. पण जर तुम्ही तुमच्या परिवारासाठी माझ्यासोबत किंवा माझ्या जे बनवलेल्या माणसासोबत राहत नसाल आणि माझी माणसं किंवा मी ह्यामध्ये हा माझं यामध्ये काहीच नाही आहे. शेतकरी समृद्धी मिशन सगळ्यांचा आहे. तुमच्यापैकी कोणीही तुमच्या तालुक्याचा प्रतिनिधी निवडा. हां, आणि हे झालं ह्याच्या बाबतीमध्ये तुम्ही जर 1 सप्टेंबरपर्यंत नाही झाले तर मला माझ्या परिवाराचा विचार करावा लागेल.
बरोबर आहे.
रम्मी सोडून, पत्ते खेळायच्या सांगण्याला सोडून, ह्या जाहिराती वगळून ज्या काही चांगले प्रोडक्ट आहेत शेतकऱ्यांच्या हितासाठी आज सध्या कंपन्या काही काम करतात, UPL वगैरे वगैरे ज्या कंपन्या आहेत त्यांची ॲडव्हर्टाईज मला करावी लागेल. कारण की तुमच्या परिवाराचा विचार करून सुद्धा तुम्ही सामील नाही झाले तर मला हा शेवटचा पर्याय आहे.
बरोबर आहे. ते तर आहेच सर.
आणि मी माझ्या पातळीवरती रील स्टार असतील जे शेतकऱ्यांना चांगलं मार्गदर्शन करतात, जसं काही ऋषिकेश पागेरे आहेत, परत रविदास साबळे आहेत, जे काही शेतकऱ्यांना साठी फोर्स करतात, शेतकऱ्यांना जागृत करण्याचं काम करतात, त्यांना याच्यामध्ये सामील पहिले करून घेणार आहे. आणि जनजागृती 15 दिवसाच्या आत पूर्ण होणार आहे आणि तिथून पुढे मिशनचं काम हाती घेणार आहे. उदाहरणार्थ उद्या मोर्चाची जरी वेळ आली तर आपण करोडोच्या संख्येने, 10-12 हजाराच्या संख्येने नाही आहेत. आणि मी जो बनवला आहे किंवा जे काही उभा राहिलेत हे काय आमदार खासदारचे पोरगे नाहीत, तुमच्या शेतकऱ्यांच्या सामील असलेल्या बापांच्या ह्या अवलादी आहेत. यांना खस्ता खाल्लेले लोक आहेत हे, यांचं स्वतःचं सोयाबीन सडताना पाहिलं या लोकांनी, स्वतःचा बाप ढासा ढासा रडताना पाहिले, मुलीबाळी लेकीबाळी लोक चांगले लोक आपल्या करतात, पण आपल्या गरिबाच्या मुलांना कोणी पोरगी देत नाही.
बरोबर. हं, हं.
याचा विचार करा. शिक्षणासाठी आपल्याला झेडपीच्या वर आपली हिंमतसुद्धा होत नाही आहे चांगलं शिक्षण घ्यायला.
हो.
हे दिवस जर बदलायचे असतील ना तर एक व्हा, अन्यथा तडफडून मरायची वेळ तुमच्यावरती, पुन्हा मी तुमचा विचार करणार नाही आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ताकदीनं सामील व्हा. कार्यक्रम घ्यायची वेळ आला तर माझं स्वतःचं डिझेल जाळून तुमच्या गावापर्यंत पोहोचतो मी.
हो ना, हो ना.
हां, पण सरळ सरळ एक व्हा मित्रांनो, ह्या एकीची गरज आहे. मी तुम्हाला चिडून का बोलतोय, कारण की या गोष्टी मी अनुभवल्यात. हे बनवायला मला 2.5 महिने लागलेत आणि हा प्लॅन जो आहे अंदाज सोडावून अंदाज निसर्ग आहे. आदरणीय पंजाब डख असतील, मी असेल आणि कुठले असेल, 100% कोणाचीच ॲक्युरेसी नसते.
बरोबर आहे.
उलट शासकीय यंत्रणेपेक्षा बरे अंदाज आहेत आमचे, मी आता एवढं म्हणेन.
हो. हो, हो. ते तर आहे.
स्वयंघोषित हवामान तज्ञ कोणी असू द्या, गावखेड्यातलं पोरगं, शेतकऱ्याचं पोरगं अंदाज सांगू द्या, यांच्यापेक्षा तरी बरं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमचे पिकं वाचवणारा पंजाब डख 10 वर्षापासून पिकं वाचवले, 4-2 वर्षापासून स्वतःच्या परिवाराचा त्याने विचार केला आहे, तर तुम्ही त्याला कमेंट बॉक्स ओपन करून द्यायची संधी देत नाही, इतक्या शिवाय घालताय.
बरोबर आहे. ते तर आहेच सर.
आणि ज्यावेळेस तुम्हाला तोडकर सांगतो एक व्हा, त्यावेळेस एकाचाही ग्रुप अजून माझ्यापर्यंत आला नाही आहे.
हो, हो. ते तर आहेच.
ही शेतकऱ्यांची चूक आहे एक न होण्याची. सगळ्या गोष्टीमध्ये संघटन आहे, बस असू द्या, रिक्षा असू द्या, हमाल असू द्या, कुठल्याही क्षेत्रामध्ये असू द्या, त्यांच्या त्यांनी मजबूत केलं आहे. एकावरती जरी आत आली तर ते एका ताकदीनं उभा राहतात. पण शेतकरी दुसऱ्याचं नुकसान झालं त्याचा व्हिडिओ काढणार, व्हायरल करणार, अमुक करणार, खाली त्याच्यामध्ये कौतुक भावना व्यक्त करणार आणि तिथंच तो थंडावला जाणार. आग तुम्ही पेटायची आहे, पेटलीच पाहिजे. तोडकर हवामान अंदाज त्याच्या ताकदीनुसार याच्यामध्ये उभारलेला आहे.
हं, हं, हं.
हे सरळ सरळ सगळ्या शेतकऱ्यांना सांगून टाका. आणि हिची काही वाढ आहे, मी माझं नाव याच्यामध्ये येऊच देऊ नका. माझं नाव मोठं होण्यासाठी किंवा माझ्या गोष्टी करण्यासाठी मी तोडकर याच्यामध्ये नाहीच असं स्पष्टही बोलतो.
हो, हो. बरोबर आहे.
पण तुम्ही कोणीतरी उभा राहा याच्यासाठी.
हं.
माझ्याकडे जे काय मी 2-3 पानाची गोष्ट काही लिहिली आहे, हे 90% बोललो आहे आज मी तुम्हाला. 100% खूप वेगळं आहे, पायाखालची माती सरकेल.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, तर सगळ्यांनी सामील व्हा याच्यामध्ये. ग्रुप बनवा, काही वेळ लागत नाही. ग्रुप बनवा, तालुक्याचा प्रतिनिधी मी निवडतो चांगला पाहून, तुम्ही निवडा चांगला पाहून. जिल्ह्याचा प्रतिनिधीला लोड जास्त द्यायचा नाही आणि तालुक्याच्या प्रतिनिधीला लोड जास्त द्यायचा नाही.
हं.
गावाच्या प्रतिनिधीला गावाचा सगळा लोड त्याच्यावरती येणार आहे. जो काही शेतकरी म्हणेन का आज काय सांगितलं, उद्या काय सांगितलं, ह्याची सगळी तयारी आपल्याला करायची आहे आणि ताकदीनं उभा राहायचं आहे, आता माघार नाही.
बरोबर आहे. तर ओके, ओके.
हवामानासंदर्भात काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
तर सर, आपण आता जो हवामान संदर्भात नाही ते पुढील अपडेट घेऊया, परंतु तोपर्यंत धन्यवाद सर.